माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मुख्यमंत्रीपदी जाहीर करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. या ज्या आता काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या लढल्या गेल्या आणि महायुतीचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घालतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. माझ्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की माझा नेता मुख्यमंत्री व्हावा, एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हावे असं मला हे प्रामाणिकपणे वाटतंय. बिहारमध्ये ज्या पद्धतीने नितीश कुमार यांच्या गळ्यात मुख्यमंत्र्यांची माळ घातली गेली, त्यांची संख्या कमी होती तरीसुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपद महायुतीने, लोकशाही आघाडी सरकारने, एन डी एने त्यांच्या गळ्यात त्या पद्धतीने माळ घातली. त्याच पद्धतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मुख्यमंत्रीपदी जाहीर करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. हरियाणामध्ये जे सैनी म्हणून जे मुख्यमंत्री केलेले आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका लढल्या गेल्या. त्याच पद्धतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही महाराष्ट्रातील निवडणूक लढली गेली. त्याच पद्धतीने ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या जात आहेत त्यांनाच मुख्यमंत्रीपद बहाल केलं जातं. हा एक उदाहरण भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे, एन डी एने दिलेलं आहे. हेच पॅटर्न आमच्या महाराष्ट्रात होईल असं आम्हाला वाटतं. शेवटी महायुतीचे नेते आहेत, महायुतीचे जे काही प्रमुख आहेत, माननीय नरेंद्र मोदीजी असतील, अमित शहा असतील, नड्डाजी असतील आणि सर्व नेते निर्णय घेतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. कारण मी त्या एका पक्षाचा कार्यकर्ता आणि आमचा नेता मुख्यमंत्री व्हावा ही अशी आमच्या तमाम कार्यकर्त्यांची प्रामाणिक इच्छा आहे.
महाराष्ट्रातील विधानसभाची निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढवली गेली. त्याचबरोबर जी योजना होती ते देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात घेण्यात आली होती.
आपण पाहताय की या सर्व योजना, लाडकी बहीण असू द्या, लाडका भाऊ असू द्या, लाडके आजोबा असू द्या, शेतकरी असू द्या, कामगार असू द्या, अगदी बेरोजगार तरुण असू द्या, या सर्व योजना शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय देवेंद्र फडणवीस, अजितदादा, सर्व मंत्री यांनी केलेलं आहे. सरकार आपल्या दारी हा कार्यक्रम करून सरकार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. करोडो लाभार्थी यांच्यापर्यंत सरकार पोहोचलेलं आहे आणि याकरता एकनाथ शिंदे साहेब यांनी पुढाकार घेतला होता आणि त्यामुळे त्यांचा जो चेहरा आहे, लोकप्रियता आहे, आपण पाहिलाय, अनेक वाहिन्यांनी सर्वे केले, त्यात लोकप्रिय चेहरा म्हणून महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब यांचं नाव पुढे आलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावरती विश्वास टाकला जाईल असा आम्हाला विश्वास वाटतो.